हाय, स्वयंपाक करते का काय?
स्वयंपाक करते, तिच्या आईला अडचण आहे.
खोल की, मी तुला अपलोड करून देते पहिला व्हिडिओ.
आमचं हे घरच आहे.
माझा मोबाईल झाला स्विच ऑफ.
बघ आता.
म्हातारीच्या मोबाईल मध्ये करायचं.
मागच्या वेळी तिथे गेल्यानंतर त्यांच्या बोलण्यातून असं आलं की आम्ही फक्त कोणीतरी आलं तरच वडापाव आणतो, म्हणून मी यावेळी वडापाव घेऊन गेले. हा चॅनेल आहे. आता हा चालू कसं करायचं सांगते, कारण तुला दुसऱ्या मोबाईलवरती पण करायचं आहे ना.
हम्म.
मग इथं जायचं आणि इथं काय असेल ते नाव तुम्हाला आता हे हेच नाव ठेवायचं आहे.
हम्म.
तर हे नाव ठेवलं, चॅनल तयार करा. आता तुमचं चॅनल तयार झाला. ठीक आहे. आता काय करायचं, इथं इथं हे अधिक टाकले ना तिथं घ्यायचं आणि असं गेल्यानंतर असं करायचं.
तू आली होय?
मग गॅलरीमधनं व्हिडिओ घ्यायचा
जर पाणी तुला
आणि हा व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ अपलोड करा.
वडापाव खायला.
ठीक आहे.
झालं.
आता इथं तुला व्हिडिओ दिसणार तुझं, तो काय तू काय टाकलेलं आहे ते इथं. त्यांची जी मोठी मेंढरं आहेत ती ज्यावेळेस चरायला बाहेर नेली जातात त्यावेळेस लहान लहान मेंढरांची राखण आणि त्या पालाची राखण करण्यासाठी तिथं दोन व्यक्ती थांबतात. तर त्यांना मी यूट्यूब चॅनेल कसा उघडायचा, कसे व्हिडिओ अपलोड करायचे याबद्दल माहिती सांगत होते. व्हिडिओच्या थ्रू आपण पैसे कमावू शकतो हे मी त्यांना सांगितलं आणि त्या मुलीनं पण ते समजून घेतलं छान. तर मी कशा पद्धतीने व्हिडिओ शूट करायचे ते पण दाखवलं आणि व्हिडिओ कसा अपलोड करायचा हे पण सांगितलं आणि त्याच्या पुढची प्रोसेस काय असते हे देखील त्यांना मी समजून सांगितले. हे चहात तुम्ही ज्यावेळेस एक कप दूध टाकायचं, एक कप दूध टाकलं की एक चमचा हे हे टाकायचं फक्त, आणि बाकी तुम्ही काहीच नाही टाकायचं, बस तेवढंच. असं बासुंदीसारखा चहा लागतो.
दूध फक्त दूध फक्त गरम करून घ्यायचं.
तुम्ही दूध गरम करायचं आणि एक चमचा हे टाकायचं, मग चहा तयार. आणि सेम बासुंदीसारखा चहा लागणार.
तुझ्या ते पाकिट नेलेलं
त्या दिवशी केलता का?
नाही केलं म्हणे आज दूधच नाही भेटलं मला.
का? <laughs>
आमची बकरी गेली बाहेर बसायला.
तिथनं चार दिवस बकरी.
दुकानाचं एक चहाचा दुकानदार होता ना, त्याचं चहाचं फ्रँचायझी गेलं, म्हणजे त्याच्या लई दुकानं झाली तयार.
हा
मग त्यांनी काय केलं, शॉर्टकट आणि पैसे वाचवायसाठी रंग मिसळायला सुरुवात केली. ते एका दुकानदाराने केलं, तर ते पावडरीत नव्हता विषय.
हा.
आणि म्हणतात मा माणसं मेली त्यातली.
नाही, माणसं नाही मेली हॉस्पिटलला.
मेली नाही, हॉस्पिटलला आहे.
मग ते शॉर्टकटमध्ये पैसे कमवायसाठी ही असलं काहीतरी करतात.
पोटात नासलं है ना.
हां. आणि रेशनचा तांदूळ आणलेत थोडं, तुम्हाला सांगितलेलं. जी चारायला नेली होती ती सगळी मेंढरं आता आली.
मामीला
<laughs> सगळेजण प्यायला लागली.
हाय.
इकडे नीट दोन्ही पाय धर.
ते छोटस किती क्यूट आहे.
आम्हाला हे नसलं ना का करमत नाही आम्हाला.
हाय ना, सवय लागली आता.
सवय लागली. घरात झोपायचं म्हणलं तर झोप नाही लागत.
चार दिवस आमच्या इथे नाही. हे काय आहे हो काकी?
इथंच बाहेरच. हा, हे ट्रायपॉड आहे शूटिंग करायचं.
हे हे काय?
तुला माहित नाही का?
हे काय करायचं?
हाय कर.
नुसतं बघतंय, नुसतं बघतंय.
हाय गाईज, ते आले तर.
ते बघ छोट वाला आलं, छोट वाला छोट.
चला उतरा, चला जाऊ दे आता आम्हाला. काही जाऊन देत नाही ती.